श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण श्रावणातील सोमवारची फसकीची कहाणी बघणार आहोत. एक नगर होते. त्या नगरात एक गरीब सवासीन बाई राहत असे. तिने आपलं श्रावण मास आला म्हणजे काय करावं तर दर सोमवारी पहाटेच उठावं, स्नान करावं, पूजा करावी. एक उपडा, दुसरा उताणा, पसाभर तांदूळ घ्यावे व महादेवाच्या देवळी जाऊन मनोभावे पूजाही करावी. नंतर प्रार्थनेच्या वेळी जय महादेवा, घे फसकी व दे लक्ष्मी असं म्हणून महादेवांच्या मस्तकी तांदूळ अर्पण करावे. उरले तांदूळ नंदीच्या पाठीवर वाहून आपण घरी यावे. असं चारी सोमवारी तिने केलं. शंकर तिला प्रसन्न झाला. दिवसेंदिवस ती श्रीमंत होत गेली. मनामध्ये समाधान पावली. पुढं उद्यापनाच्या वेळी तिने देवी अन्नपूर्णाला गजनीची चोळी पाठवली, काशी विश्वेश्वराला रुपया पाठविला आणि आपल्या व्रताची समाप्तीही केली. शंकरांनी तिला निरोप पाठविला, अजून तुला नंदीच्या सेवेचं फळ मिळालं नाही, माझ्या सेवेचं तर अद्याप देणंच आहे. पुढे शंकरांनी तिला अपार देणं दिलं. तर जसा तिला विश्वेश्वर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला सर्वांना हो. ही साठा उत्तराची कहाणी. वाचा उत्तरी सुफूळ संपूर्ण.